नमस्कार, मी bheemrav kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये गाजलेली निवडणूक ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातली अनगर नगरपालिका, राजन पाटील यांची. राजन पाटलाच्या मुलानं म्हणजे बाळराजे पाटलानं अजित पवारांना दिलेलं चॅलेंज आणि ही निवडणूक कशा पद्धतीनं बिनविरोध झाली. बिनविरोध निवडणूक होत असताना त्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज दाखल करू दिला नाही, रस्त्याला गाड्या लावल्या, ट्रॅक्टर लावले आडवे, पोलीस बंदोबस्तामध्ये अक्षरशः त्या उमेदवाराला निवडणूक कार्यालय गाठावं लागलं. तर ह्या सगळ्या गोष्टीनं चर्चेत आलेली नगरपालिका शेवटी त्या नगरपालिकेला कुठंतरी ब्रेक लागलाय नगरपालिकेच्या निवडणुकीला आणि त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर कसा काय ब्रेक लागला, काय झालं ते प्रकरण पुढं, तर त्याच विषयाची चर्चा आज आपल्यासोबत करणार आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक गाजलेली निवडणूक म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातली अनगर नगरपंचायत. ही ग्रामपंचायत होती, पहिल्यांदाच नगरपंचायत झाली आणि नगरपंचायत झाल्यानंतर ही पहिल्यांदाच निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये राजन पाटील यांच्या सुनबाई बाळराजे पाटील यांची पत्नी निवडणुकीला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उभा होती. तर दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्याचबरोबर एक अपक्ष उमेदवार होता. अपक्ष उमेदवारांनी उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारीवरती आक्षेप घेतला आणि त्यांचा अर्ज बाद केला. त्यानंतर अपक्ष उमेदवारांनी सुद्धा माघार घेतली होती. तर हे प्रकरण सुरुवातीच्या काळापासूनच गाजत होतं. जे राजन पाटील ज्यांचं 35-36 वर्षाचं जे कारकीर्द आहे, या राजन पाटलाचे वडील देखील बाबुराव पाटील हे आमदार होते. त्यानंतर राजन पाटील हे 3 टर्म आमदार होते, मंत्री होते. त्यानंतर तो मतदारसंघ आरक्षित झाल्यामुळं तिथं राखीवचं सीट, परंतु ते राजन पाटलांचंच आजवर निवडून आलेलं होतं. आज पहिल्यांदाच तिथं विरोधातला माणूस निवडून आलेला आहे. तर हे सगळं असताना नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्या. ही ग्रामपंचायत होती, त्याची नगरपंचायत झाली. या राजन पाटलांना पवार कुटुंबांनीच सगळं काय दिलं, म्हणजे साखर कारखाना दिला असेल, बँका, पतसंस्था, जे काय त्या परिसरामध्ये म्हणजे अनगर आणि अनगरवरती ज्या 12 वाड्या आधारितलेल्या आहेत या सगळ्यांमध्ये पवार कुटुंबियाचा मोठा हात आहे. तर हे बाबुराव पाटील असतील किंवा आताचे राजन पाटील असतील, राजन पाटील हे शरद पवारांच्या सोबतच आजवर राहिलेले आहेत, शरद पवार अजित पवारांच्या सोबत. ज्यावेळेस शरद पवार वेगळे झाले, अजित पवार वेगळे झाले, त्यावेळेस मात्र साहजिकच राजन पाटील हे अजित पवारांच्या सोबत गेले. अजित पवारांच्या सोबत गेले आणि निवडणुकीच्या काही काळ आधी, काही दिवस आधी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत बबनदादा शिंदे माढ्याचे आमदार, माजी आमदार, राजन पाटील हे माजी आमदार, असे एक 2-3 लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर अजित पवारांच्या पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत उन्मेष पाटील यांनी अनगर नगरपालिका पंचायत निवडणूकच लढवायची असा चंग बांधला आणि तिथं त्याच गावच्या ज्या उज्ज्वला थिटे म्हणून आहेत, ज्यांना राजन पाटलांकडून मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देण्यात आलेला होता, त्यांनी गाव सोडलं अक्षरशः, पुण्यामध्ये ते राहत आहेत. तर त्यांनी अनगरच्या नगरपंचायतीला उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदासाठी भरला. या ठिकाणचे जे 17 नगरसेवक आहेत, 17च्या 17 बिनविरोध झालेले आहेत. नगरपंचायतीसाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तो उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुद्धा अगदी बिहारला लाजवेल अशी सुद्धा परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली. बिहारपेक्षाही भयान वातावरण हे त्या अनगरमध्ये आहे असं काहीसं बोललं जातं. या उज्ज्वला थिटे ह्या नगरपंचायतीला उमेदवारी अर्ज दाखल करणार म्हटल्यावरती तिथल्या लोकांनी हातात काट्या लाट्या घेऊन, तसंच ट्रॅक्टर रस्त्याला आडवे लावून, बैलगाड्या आडवे लावून त्यांचा रस्ता अडवला गेला. त्यानंतर त्यांच्यावरती हल्ला होईल असं एकंदरीत बोललं जात होतं. त्यामुळं पोलीस प्रशासनाने त्यांना 10 स्टेनगन घेऊन, म्हणजे जे बॉर्डरवरती जी मिलिटरीकडं मशनी असतात, गनमशनी, असल्या गनमशनी घेऊन 10 पोलीस तिथं कमांडो बंदोबस्ताला रात्रभर लावले. 30-40 पोलिसांचा फौजफाटा आणि या सगळ्यांच्या समवेत पहाटे 5 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करायला त्या नगरपालिका कार्यालयामध्ये पोहोचल्या अनगरच्या. म्हणजे आज आपण भारत देशामध्ये राहतोय का नेमकं कुठं राहतोय? म्हणजे आपल्या देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश हे गुन्हेगारीकरणाचं सगळ्यात केंद्रबिंदू मोठं मानलं जातं. परंतु याही ठिकाणी कधी असं झालं नाही की बाबा आजवर तिथं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 10 घनमिश्रण पोलीस धारक द्यावा लागले, 40-50 पोलिसांचा फौजफाटा द्यावा लागला. आजवरच्या इतिहासामध्ये ही गोष्ट अशी कधीही झालेली नाही.
तर अशी गोष्ट त्या अनगरमध्ये घडली. आश्चर्यजनक परिस्थिती म्हणजे ह्याच्या बातम्या देशात नव्हे तर विदेशापर्यंत पोहोचल्या की भारतामध्ये नेमकी किती दहशत आणि किती दादागिरी राजकारणी लोकांची आहे हे अख्ख्या देशाला कळालं की महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यामध्ये अनगर म्हणून गाव आहे आणि तिथं जो आमदार आहे त्या आमदाराची एवढी प्रचंड दहशत आहे की तिथं आमदाराच्या विरोधामध्ये एकही माणूस उमेदवारी अर्ज दाखल करत नाही. हे अख्ख्या देशाने पाहिलं, जगात सुद्धा ह्याची नोंद घेतली गेली की एवढी प्रचंड दहशत म्हणजे इथली लोक कशी वागतात दहशतीखाली, ह्याचं हे उत्तम उदाहरण त्या काळामध्ये दिसलं मित्रांनो. त्या उज्ज्वला थिटेंनी शेवटी उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर तो आश्चर्यजनक उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला. म्हणजे ज्यावेळेस उमेदवारी अर्ज दाखल केला जातो त्यावेळेस तिथं जो निवडणूक अधिकारी असतो प्रभारी, त्या निवडणूक अधिकाऱ्याचं काम असतं की जो आलेला उमेदवारी अर्ज आहे तो प्रत्यक्ष त्याची पाहणी करणे, त्याच्यामध्ये काय त्रुटी राहिली असल्या तर ते चेंज करायला लावणे आणि ते त्याच्यामध्ये बदल करणं, कुठं राहिलं असलं लिहायचं तर ते लिहून घेणं. हे निवडणूक आयोग सांगतं की कोणाचाही फॉर्म बाद झाला नाही पाहिजे असं निवडणूक आयोग सांगतं. आणि असं न करता त्या निवडणूक अधिकाऱ्यानं तसाच्या तसाच तो अर्ज दाखल करून घेतला आणि त्याच्यामध्ये सांगितलं गेलं की ह्याच्यामध्ये सूचकाची सही राहिली. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सूचक आणि उमेदवार असे दोनच लोक गेली होती, त्याच्यामुळे त्याच्यावरती शंकेला वाव निर्माण झाला की अर्ज का बाद केला. एक तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीच अडचणी निर्माण केल्या गेल्या, म्हणजे शौचालयाचा दाखला दिला गेला नाही, जे जे लागणारे कागदपत्र ती दिली गेली नाही. जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, म्हणजे सोलापूरचे जे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आहेत त्यांनी फोन केल्यानंतर ते सगळे कागदपत्र तिथं उपलब्ध करून देण्यात आली आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आणि तो बी उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांनी बाद केला. आता बाद केल्यानंतर निवडणूक बिनविरोध झाली म्हणून जल्लोष साजरा करण्यात आला. बाळराजे असेल, तिथले जे राजन पाटील आमदार असतील किंवा त्यांचे समर्थक असतील, गुलालात अक्षरशः नाहून गेले, नाचून नाचून बेजार झाले. त्यानंतर मात्र साहजिकच ज्या उज्ज्वला थिटे ज्यांचा अर्ज बाद करण्यात आला होता त्यांनी निवडणूक अधिकारी म्हणजे सोलापूर जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत, जिल्हा निवडणूक अधिकारी, त्यांच्याकडे त्यांनी अपील दाखल केलं, म्हणजे तक्रार दाखल केली की माझा अर्ज कशा पद्धतीने बाद करण्यात आला आणि काहीही कारण न देता, म्हणजे अगदी सूचकाची जर सही राहिली असेल तर ती सूचकाची सही करून घेणं हे तिथल्या निवडणूक निर्णायक अधिकाऱ्याचं काम असतं आणि त्यांनी तसं केलं नाही म्हणून त्या गोष्टीला त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि तिथं त्यांनी निवडणुकीला स्थगिती मिळावी असा दावा दाखल केला, तक्रारी अर्ज दाखल केला. आता हे प्रकरण म्हणजे निवडणूक बिनविरोध झाली म्हणजे म्हणून एकीकडं राजन पाटील त्यांचे समर्थक नाचतायत, उड्या मारतायत, काय काय करतायत, तर दुसरीकडं त्याच निवडणुकीसंदर्भात एक अपील दाखल झालं. आणि आता हे म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये खरंच ढवळून निघणारं प्रकरण आहे. म्हणजे महायुतीमध्ये एकंदरीत फटाके उडत असताना दुसरीकडे स्थानिक पातळीवरचं राजकारण चांगलंच तापल्याचं चित्र आहे. आता हे उमेदवारी अर्ज दाखल करणे ते बिनविरोध विरोधपर्यंतचा सगळा हा प्रवास. त्यानंतर अजितदादांना चॅलेंज देण्यात आलं, अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा परंतु अनगरकरांचा करायचा नाही. हे जे चॅलेंजिंग दिलं गेलं राजन पाटलांच्या समर्थकांकडून, मुलांकडून, हे कुठंतरी अजित पवारांना सुद्धा खटकलेलं एकंदरीत दिसतंय. त्यामुळं अजित पवारांनी देखील चॅलेंजिंग स्वीकारल्यासारखं झालं. आणि याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उन्मेष पाटील असतील किंवा या उज्ज्वला थिटे असतील, यांनी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून जिल्हाधिकाऱ्यांकडं या निवडणुकीला स्थगिती मिळावी म्हणून तक्रारी अर्ज दाखल केला. आणि त्यानंतर मात्र साहजिकच जे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या निवडणुकीला शेवटी स्थगिती दिली. आता स्थगिती दिल्यामुळं राजन पाटील हे आता विचलित झाले. म्हणजे त्यांनी सडकून अशी टीका त्या उन्मेष पाटील आणि त्या महिला उमेदवारावरती केलेली आहे. राजन पाटील यांचं एकच म्हणणं आहे की आमच्या भागामध्ये अजिबात दहशत नाही, सगळीच लोक मिळून आम्ही निवडणुका बिनविरोध करतो. त्याची कारणं ही तशीच आहेत. राजन पाटील हे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत. त्यांनी जे उद्योग उभे केलेले आहेत, म्हणजे पतसंस्था असेल, बँक असेल किंवा साखर कारखाना असेल, जे काही उद्योग उभा केलेले आहेत त्या उद्योगामध्ये प्रत्येक घरातला एक एक माणूस कामाला लावलेला आहे आणि तो कामाला लावल्यामुळं हा सगळा परिवार त्यांच्या पाठीशी आहे. हे पण तिथंच खरं आहे. ज्यानं अनावरती बसवलंय किंवा एखाद्याला कामावर लावलंय तर तो माणूस त्या माणसाचं गुणगान गातच असतो. तर अशीच काहीशी परिस्थिती त्या अनगरमध्ये झालेली आहे. आणि याच्यामुळंच राजन पाटील यांचं सांगणं आहे की हे सगळी लोक माझ्या मागं का आहेत, आम्ही बिनविरोध का करतो, तर मी ह्या सगळ्या कुटुंबातला एक एक माणूस माझ्याकडे नोकरीला आहे आणि ते उज्ज्वला थिटे यांनी देखील मान्य केलेलं आहे. आणि याच्यामुळंच परंतु त्यावर सुद्धा उज्ज्वला थिटे यांनी आक्षेप घेतलेला आहे की कुठलीही मिरवणूक असली, काहीही असलं तरी तिथं फक्त राजन पाटील आणि त्यांच्या मुलांनाच उचलून घेतलं जातं मिरवणुकीमध्ये. इतर कोणाला जर उचलून घेतलं तर त्याचा राग मनात धरून राजन पाटील हे त्याच्यावरती कारवाई करीत असतात. असंच ते उज्ज्वला थिटे यांच्या बाबतीत देखील झालेलं आहे. म्हणजे त्यांनी घरबार सोडून 35 एकराची जमीन सोडून ते बाहेरगावी म्हणजे पुण्याला राहतात. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्र हा दहशतमुक्त नसून दहशत महाराष्ट्रामध्ये किती आहे राजकारणी लोकांची, हेच या काही गोष्टींवरून आपल्याला दिसतं. परंतु जी अनगरची निवडणुकीला जी स्थगिती मिळाली आहे, या स्थगितीवरून एकंदरीत असं दिसतंय की राजन पाटील यांनी जो गुलाल उधळला हा गुलाल मात्र व्यर्थ गेला असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.